परीक्षा इयत्ता 8वी फेब्रुवारी 2025 मधला हे आहे, डी सेट आहे. ओके, आणि या डी सेटमध्ये आपण आज बघणार आहोत बुद्धिमत्ता चाचणी. कालचे आपण इंग्रजी भाषेचे सगळे क्वेश्चन झालेले आहे, आज बुद्धिमत्तेचे आपण क्वेश्चन बघणार आहोत. काल 25 क्वेश्चन झाले होते आपले आणि आज 26 पासून ते 75 पर्यंतचे आपण क्वेश्चन म्हणजे जवळपास 50 क्वेश्चन बघणार आहोत. ठीक आहे, बघा आता तर हा आपला पहिला क्वेश्चन आहे इंटेलिजन्स टेस्ट मधला. इथं काय होतंय बघा, find the exactly matching figure to the question figure from the alternative. खालीलपैकी नाही का एक्झॅक्टली मॅच म्हणजे एक्झॅक्टली मॅचिंग जी आहे फिगर तंतोतंत जुळणारी पाहिजे आपल्याला. आता निरीक्षण जर केलं तर या बाजूला हा डार्कचा पोर्शन आहे आणि फक्त या 3 मध्ये आहे, म्हणजे ही नाही आहे, एवढं लक्षात येत आहे. नंतर काय लक्षात येतं की या बाजूला नाही का डार्क आहे तर इथं नाही आहे डार्क, म्हणजे आता कुठली कुठली गोष्ट आहे इथं नाही आहे, फक्त ह्या दोन असू शकतात. ओके, या दोन मध्ये आणखीन एक गोष्ट कॉमन काय येते की याचा पोर्शन जो आहे थोडा डार्क येतो, इथे इथे जाड आहे पोर्शन आणि याच्यामध्ये हा पोर्शन जाड नाही आहे, इथं आहे जाड, म्हणजे 2 नंबरचा ऑप्शन आपलं करेक्ट आहे, लक्षात येते. त्याच्यानंतरचा बघा दुसरा क्वेश्चन, 27 December, 26 December was Monday in some year. Find days will occur in 5 times in April month of that year. Select two correct alternative. Okay, तर आता याचा आपल्याला मराठीतून सुद्धा नाही का आपल्याला एक नाही का क्वेश्चन बघता येतो की 27 डिसेंबरला सोमवार आहे. तर हे करत असताना काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आपल्याला, नाही का काय करायचं, महिने लक्षात ठेवायचे. जानेवारीपासून समजा कोणता आहे, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, मार्च, एप्रिल, मे आणि जून. ओके, पुन्हा लक्षात ठेवायचं जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर. आपण दिवस किती होते ते अगोदर शोधणार आहोत, दिवस किती होते ते. ठीक आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं सर्वात अगोदर की आपला 27 डिसेंबरला या एका वर्षी 27 डिसेंबरला सोमवार होता आणि त्याच वर्षी एप्रिल महिन्यात कोणता वार असेल शोधायचा आहे. मग आता एप्रिल अगोदर येतो की डिसेंबर? एप्रिल अगोदर येतो आपल्याला आणि एप्रिल 27 डिसेंबर आहे आपला. ओके, 27 डिसेंबर म्हणल्याच्या नंतर हा जर 27 डिसेंबर आहे आणि या 27 डिसेंबरला कोणता वार आहे?
सोमवार यायला लागला. ठीक आहे, कोणता वार यायला लागला? सोमवार येत आहे. तर आपल्याला त्यांनी काय सांगितलेलं आहे? तुम्हाला कोणता वार करायचा आहे त्यांनी, मग कोणत्या महिन्यातला काढायचा सांगला? एप्रिल महिन्यातला काढायचा सांगितलं. म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये असा 5 वेळा येणारा वार कोणता असू शकतो, असं त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, तर आता याच्यातले आपण काय करणार आहोत? 27 दिवस. ओके, आणि महिने कसे किती असतात आता बघा, 30, 32, 32, 33, 23, 23. तर याच्यातले नाही का दिवस काउंट करताना 28च्या नंतर 3 टाकल्याच्या नंतर जानेवारी महिना 31चा होतो. ठीक आहे, हे फक्त एक्सेसिव्ह दिवस आहेत, लक्षात येते. तर आपल्याला सगळ्याचे ऍडिशन करायचे आहे. किती वेळ लागले समजा इथे जर आपण एक घेतला फेब्रुवारी किती याचा घेतला समजा, कशाचा 28 ऐवजी 29चा घेतला, तर बघूया किती दिवस येते. पहिल्यांदा 3 आणि 1 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25. हे दिवस आहेत 25 आणि हे व्हायला लागले 27. ठीक आहे, आणि इथं जर आपण समजा नाही का 25 ऐवजी 26 घेतले समजा, 26 आणि 27 यांचं ऍडिशन करूया. किती वेळा लागले? 5 5 10 12, 12 52 दिवस. आणि इथं किती वेळा लागले? 6 6 12 13, 1, 53 दिवस. ओके, आता याला काय करायचं, कशाने भागायचं आहे तुम्ही? 7 न. 53ला 7 न भागितलं, 7 चौक 28, 7 5 35, 7 7 7 8 56, 7 7 49, 7 7 किती राहिले याच्यातले?
49.
4 राहिले. आणि पुन्हा नाही का 54ला जर भाग, 52ला जर आपण 7 न भागला, आपण 7 न जर 52ला भागलं समजा, 7 7 49, इथं किती राहिले? 3 दिवस. ओके, आता इथं 3 दिवसांनी इथं 4 दिवस पाठीमागं जायचं आहे आपल्याला, पाठीमागं जायचं आहे. आता 3 दिवस आणि 4 दिवस, इथं जर सोमवार असेल समजा, सोमवार जर असेल तर 3 दिवस पाठीमागे म्हणजे कोणता वार यायला लागला रे? हे झाला मंगळ, पाठीमागे म्हणल्यावर हा रविवार झाला, हा शनिवार झाला, आणि हा कोणता झाला?
शुक्रवार. शुक्रवार.
शुक्रवार. हे 3 दिवस गेले तर, 4 दिवस गेले तर
गुरुवार. गुरुवार.
गुरुवार यायला लागला. ओके, म्हणजे शुक्रवार आणि शुक्रवार आणि गुरुवार हे दिवस येण्याचे चान्सेस आहेत.
गुरुवार 2 नंबरचा.
लक्षात येते. त्याच्यानंतर बघा आता, त्याच्यानंतर हा एक प्रश्न झालेला आहे 28 नंबरचा. न ल र त ज या अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातील मध्यभागी येणाऱ्या अक्षराच्या डावीकडील लगतचे पहिले अक्षर, याच्यापासून शब्द होतो ज ल त र न हा शब्द जलतरणपटू असा शब्द वापरतो आपण, लक्षात येत असेल तर. या अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातील मध्यभागी, तर मध्यभागी शब्द कोणता याला बाळांनो? त याला. आणि येणाऱ्या अक्षराच्या डावीकडील, तर आपण हा भाग डावा आहे, हा भाग उजवा आहे, तर त्याने सांगितलं डावीकडील लगतचे पहिले अक्षर, डावीकडील लगतचे पहिले अक्षर ल आहे, म्हणजे आपलं उत्तर याचं येतं ल. ओके. त्याच्यानंतर हे बघा काय होतं ते आपल्याला नाही का याचं काय करायचं आहे समजा पाचा पाचा 25, 125, पाचचा घन किती झाला? 125. आणि याचा तीनचा वर्ग 9. या दोनची बेरीज जर केली तर किती व्हायला लागली पहा, वजाबाकी जर केली समजा किती व्हायला लागले? 116. 15 2 वगैरे 6 राहिले, 1 राहिले, 116. म्हणजे काय केलं, एकाचा घन त्याच्यातून दुसऱ्याचा वर्ग काढला. आता मोठ्याचा घन आपण जर केला समजा इथे किती व्हायला लागलं? 8 8 64 आणि 64 8 8 4 32 3 8 7 8 512. 512 मधून नाही का समजा 6चा वर्ग काढला, 6 6 36, किती वेळ लागले याच्यात? 12तून 6 गेले, 6 राहिले. ओके, इथे झाला 4. 11तून 4 गेले, किती व्हायला लागले? 7. आणि इथे किती व्हायला लागला? 4. 476. लक्षात येते येतो उत्तर 476. म्हणजे काही नाही, मोठ्या संख्येचा घन करून छोट्या संख्येचा वर्ग वजा करायचा, मोठ्या संख्येचा घन करायचा तो छोट्या संख्येचा घन वजा करायचा. त्याच्यानंतरच बघा काय होतंय. हा प्रश्न 30 काय होतंय याचा आता खूप मोठा मधातला अंक येतो, म्हणजे जनरली मल्टिप्लिकेशन असावं लागतं. तर आता काय करायला लागलं, 8 8 7 8 7 5 किंवा 8 7 किंवा आपण असे म्हणू 8 पंचे 40, 8 गुणिला 5 गुणिला 7, 8 पंचे 40, 4 7 28, म्हणजे 280 झालं.
42.
280. आता पुन्हा सगळ्यांची बेरीज करायची, त्याच्यात टाकायची. म्हणजे काय म्हणालो मी की 8 गुणिला 7 गुणिला 5 याचा गुणाकार आला किती? 8 पंचे 40, 4 7 28, म्हणजे 280 आला गुणाकार. ठीक आहे. पुन्हा 8 अधिक 7 अधिक 5 याची बेरीज किती आली? तर 20 आली. आणि या सगळ्याचं किती झालं? 300. ठीक आहे. मग आता इथे तेच आपण अप्लाय करूया. लक्षात येतं का पहा की 2 गुणिला 3 गुणिला 6, 3 दोन्ही 6, 6 6 36 या लागलं. 2 अधिक 3 अधिक 6 हे 5 आणि 6 11 आणि यांची बेरीज किती आली? 7 47 आलं बरोबर, 47. आता याचं बघूया काय होतं ते. 9 गुणिला 4 गुणिला 1, 9 चौक 36, 36 एक 36, पुन्हा 9 अधिक 4 अधिक 1, 9 1 10, 10 4 14. आणि याची बेरीज काय येते बाळांनो? 6 4 10, 10 1, 4 आणि 1 5, 50. हे आपलं उत्तर 50. लक्षात येते? त्याच्यानंतरचा क्वेश्चन बघा. वरील अक्षरमाला उलट क्रमाने लिहिल्यास तयार होणाऱ्या नवीन अक्षरमालेतील शेवटून 17व्या स्थानी असणाऱ्या अक्षरमालेच्या लगतच्या उजवीकडील अक्षर कोणते? तर त्यांनी काय केलेलं आहे, वरील अक्षरमालिका जी दिलेली आहे, म्हणजे ही अक्षरमालिका, ही अक्षरमालिका आपल्याला काय करायची? उलटी लिहायची. काय करतोय आपण? ही अक्षरमालिका उलटी लिहितो. म्हणजे काय लिहिणार मी? Y X W V U, पुढे
U. T S.
T S R Q P O N M L K, त्याच्यानंतर
O J I
H G F, नंतर E D C B A.
B
त्यांनी सांगितलं नंतर की वरील अक्षरमध्ये पहिल्या आणि तिसऱ्या गटातील अक्षरे सलग क्रमाने लिहा. नाही, सॉरी, शेवटून 17व्या स्थानी. आता शेवटून 17वा स्थान जर म्हणलं, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16 आणि 17. 17वर क्यू आर. ठीक आहे. आणि असणाऱ्या अक्षरच्या लगतचे उजवीकडचे म्हणते. आता लगतचा हे डावा झाला, हा उजवीकडला, तो उजवीकडला लगतचं पहिलं अक्षर हे पी झालं. म्हणजे कोणतं उत्तर आहे आपलं? पी. लक्षात येतं? त्याच्यानंतर बघा, आता यांनी नाही का काय सांगितलं पहा की वरील अक्षरमालिकेतील पहिल्या, तिसऱ्या आणि पाचव्या गटातील सलग क्रमाने लिहिणे. ते गट अगोदर सांगतो तुम्हाला. हा गट बाळांनो पहिला आहे, ओके. हा दुसरा, हा तिसरा, हा चौथा आणि हा पाचवा गट झाला. आणि मला घ्यायचा आहे पहिला, तिसरा आणि पाचवा गट. लक्षात येते? म्हणजे हे पाच अक्षर सोडणे, हे पाच अक्षर, पहिला, तिसरा आणि पाचवा. ठीक आहे. आता त्यांनी नाही का त्याला आपण नाही का पुन्हा त्यांनी काय सांगितलं, यांना देऊन त्याला सलग क्रमाने लिहिल्यास त्याला पुन्हा क्रमाने लिहायचं आहे. क्रमाने लिहिणे म्हणजे काय म्हणायला लागलो मी?
लक्षात ठेवा, इथे क्रमाने गेली. म्हणजे A B C D E, पुन्हा F G H I J, हे गट सोडून द्या आता. ठीक आहे. J K L M N O हे ठेवायचा गट. त्याच्यानंतर P Q R S T हा गट ठेवायचा नाही. त्याच्यानंतर काय आलं? S T U V W X Y इथपर्यंत झालं. याला नंबर द्यायचे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 आणि 15. त्यांनी विचारलं फ्रेंड या शब्दाच्या विरुद्ध अनुक्रमाने पर्याय कोणता? फ्रेंड या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द येतो एनिमी. फ्रेंड शब्दाचा विरुद्धार्थी शब्द येतो ENEMY. आणि वायला आपल्या याच्यात 15 क्रमांक आला. वायला 15 क्रमांक म्हणजे इथं आला, ऑप्शन मध्ये 15 क्रमांक इथं आहे. आता तरी आपण शोधूया. ई साठी काय आलं आपल्या याच्यात? 5. एन साठी काय आलं? 9. ई साठी 5, एम साठी 8. 5 9 5 8 15, 5 9 5 8 15. कळालं काय केलं ते?
हो सर.
त्याच्यानंतरच बघा, ठीक आहे, 33वा प्रश्न. खालील दोन विधाने आणि दोन अनुमाने दिलेली आहे, त्याप्रमाणे योग्य पर्याय निवडा. फळझाडांसाठी जैविक खते वापरतात. ही जी फळझाडं आहेत या फळझाडांसाठी काय वापरतात? तर जैविक खत वापरतात. जैविक खत वापरतात म्हणजे हे याच्यासाठी वापरतात, वापरल्या जातात. ठीक आहे. आणि जैविक खतामुळे उत्पादन वाढते आणि याच्यामुळे काय वाढायला लागली? उत्पादन वाढायला लागले, उत्पादन वाढायला लागले. ठीक आहे. हे झाले दोन नाही का विधान झाले तुमचे. आता त्यांना काय करायचं? अनुमान लावलं की त्याच्यातून काय निघते? जैविक खतामुळे फळधारणा जास्त होते. हो ना, जैविक खतामुळे जर उत्पन्न वाढायलं तर उत्पन्न वाढायला म्हणजे फळधारणा जास्त आली, म्हणजे फळं जास्त आले म्हणजे उत्पन्न वाढलं म्हणतो आपण. म्हणजे पहिले विधान तुमचं काय होते? बरोबर होते. दुसरं, जैविक खताशिवाय फळझाडांना फळ येत नाही असं कुठंच म्हणलं नाही बरं की बुवा जैविक खत टाकलं नाही तर फळ येत नाहीत म्हणून असं कुठं वरी वाक्यच नाही ना. म्हणजे दुसरं वाक्य चुकीचं आहे. मग फक्त आणि फक्त अनुमान. अचूक म्हणजे या अचूकलाच बरोबर असा शब्द समानार्थी आहे. म्हणजे कोणतं विधान बरोबर आहे रे आपलं? एक, म्हणजे एक नंबरचं विधान बरोबर आहे. त्याच्यानंतरच बघा, 34 नंबरचा प्रश्न. दिलेल्या प्रश्नाकृती पूर्ण करण्यासाठी योग्य पर्याय निवडा. इथं जे जोडायचं आहे, सगळ्यात पहिलं गोष्ट लक्षात ठेवा की बा इथं अशी रेस असली पाहिजे, इथं नाही आणि इथं नाही. हे अशी उभी रेस या याच्यात कुठं कुठं नाही आहे बघा की आपल्याला जे पर्याय निवडायचा आहे. आता त्याच्यामध्ये दोन तीन गोष्टी आपल्याला लक्षात नाही घ्यायच्या आहे. मधात, वर्तुळाच्या मधात अशा रेषा पाहिजेत. वर्तुळाच्या मधात इथं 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 नाही. ठीक आहे. दुसरं काय होणार आहे? दुसऱ्या याच्यात आपल्याला छोटी आडवी रेष पाहिजे. इथं खूपच शॉर्ट आहे आणि इथं खूपच लांब आहे. ठीक आहे. मग कोणतं उत्तर येणार आहे आपलं? 4 नंबरचं उत्तर आपलं बरोबर असेल.
बरोबर.
ठीक आहे. त्याच्यानंतरचं एक विधान घ्या. पुढील मालिकेत चुकीचे पद ओळखा. आता थोडा जर फरक बघितला तर या दोनचा फरक कितीचा आहे? 42चा आहे. इथला फरक कितीचा येतो? 44चा येतो. इथला फरक कितीचा याला? 48चा याला. इथला फरक 46चा यायला लागला. त्याच्यानंतर इथला फरक किती आला? 50चा याला. इथला फरक 52चा यायला लागला. थोडं बारकाई निरीक्षण करा. 42 झाल्या 44, 44 झाल्यावर काय पाहिजे होतं तरी? 46 पाहिजे होतं.
46.
आणि 506 मध्ये जर 46 टाकले असते आपण, 46 टाकले असते, 6 6 12 1 5, 552 आला असता इथं. पण इथं 554 आलं. तर मग कोणती टर्म नाही का? 554 ही वाली टर्म चुकीची आहे, चुकीची आहे. म्हणजे ते आपल्याला चुकीचं पद ओळखा म्हणजे हे चुकीचं आहे. लक्षात येतंय? पहा ना. त्याच्यानंतर हा प्रश्न बघा.